सांगली जिल्हा पोलीस दलात जर्मन शेफर्ड जातीचे ल्युसी नावाचे अंमली पदार्थ शोधक पोलीस श्वान जन्मदिनांक दोन सात दोन हजार सतरा मे दोन हजार अठरापासून कार्यरत होती. सदर श्वानाने दिनांक सोळा अकरा दोन हजार सतरा ते दिनांक सव्वीस पाच दोन हजार अठरा दरम्यान श्वान प्रशिक्षण केंद्र अलवा, राज्य राजस्थान येथे सहा महिन्यांचे प्रशिक्षण पूर्ण केले होते. सदर श्वानासाठी police head constable Taufiq Sayyad, police हवालदार विनोद थोरात हे हस्तक म्हणून कार्यरत होते. ल्युसी श्वानाने प्रशिक्षण पूर्ण केल्यापासून दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस अखेर पोलीस जिल्हा पोलीस दलात अंमली पदार्थ श्वान म्हणून सेवा बजावली आहे. लुसी श्वानाने तिच्या सेवाकाळात दोन हजार वीसमध्ये इस्लामपूर पोलीस ठाणे दाखल अंमली औषधे द्रव्य मनप्रभावी पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीप्रमाणे दाखल गुन्ह्याचे छाप्याकामी गेले असता तेरा लाख एकोणसत्तर हजार तीनशे ऐंशी रुपये याचा मुद्देमाल आरोपीच्या घराची तपासणी केली असता सदर अंमली पदार्थ शोधून काढण्याकामी मोलाचे सहकार्य केले होते. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सांगली जिल्ह्यातील आंतरराज्य सीमा भागातील तपासणी नाके येथे अचानक भेटी देऊन अनेक वाहनातून अंमली पदार्थाची तस्करी होते किंवा कसे याबाबत लुसी श्वानाकडून तपासणी करण्याकामी मोलाचे सहकार्य लाभले होते. तसेच कोल्हापूर परिक्षेत्र कर्तव्य मेळावा यामध्ये पोलीस लुसी श्वान हिने अंमली पदार्थ शोधणे या प्रकारामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. श्वान लुसी हिने तिचे सात वर्ष दोन महिन्याची सेवा कालावधी सांगली जिल्हा पोलीस दलाकरिता वरीलप्रमाणे बहुमूल्य कार्य बजावत असताना ल्युसी श्वानाने अचानक जेवण करणे बंद केल्याने तिला उपचारकामी पशुवैद्यकीय शासकीय दवाखाना मिरज येथे दाखल केले. औषध उपचार चालू असताना ती मयत झालेली आहे. डॉक्टरांनी ल्युसी श्वानाचे पोस्टमार्टम करून ती किडनी खराब झाली असून त्यामुळे आणि हृदयाच्या विकारामुळे तिचा मृत्यू झाला असल्याचं सांगितलं आहे. श्वान लुसी हिचा पोलीस मुख्यालय सांगली येथे शासकीय इतमामात शोक सलामी देऊन अंत्यसंस्कार करण्यात आला असून श्वान लुसी हीच अंतिम निरोप देताना श्वान पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांना अश्रू अनावर झाले होते. लुसी हीच अंतिम निरोप देताना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्यासह पोलीस अधीक्षक गृह अरविंद बोडके, सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली बाळासाहेब अल्दर, राखीव पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय सांगली, श्वान पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक निवास मोरे, पोलीस मुख्यालय सांगली, श्वान पथकाकडील अधिकारी तसेच अंमलदार यांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिली.